नातेपुते या ठिकाणी 25 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीदरम्यान माळशिरस तालुक्यातील फडतरी येथील युवा उद्योजक राम रुपनवर आणि लक्ष्मण रुपनवर तसेच कोळेगाव प्राध्यापक शहाजी पारसे यांचा सतीश सपकाळ यांच्या हस्ते जाहीर पक्षप्रवेश घेण्यात आला. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांबाबत शिवसेना उपनेते माजी आमदार शहाजी बापू पाटील, संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली नातेपुते येथे तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीदरम्यान माळशिरस तालुक्यातील माळशिरस जिल्हा परिषद, पंचायत समिती यांचा आढावा घेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळेस माळशिरस तालुक्यातील बांगर्डे येथील रासपचे माजी तालुका उपाध्यक्ष मारुती मेटकरी, माजी सैनिक दादा केंगार, त्याचबरोबर राजाभाऊ देवकते यांचा देखील जाहीर पक्षप्रवेश घेण्यात आला. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोळगाव येथील आपल्या वक्तृत्वाने परिचित असलेले प्राध्यापक शहाजी पारसे, शिवसेना पक्ष माळशिरस तालुका यांनी पारसे यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी देत माळशिरस तालुका प्रवक्तेपदी उपस्थित सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळेस तालुका प्रमुख सतीश सपकाळ, त्याचबरोबर शिवसेना नेते एकनाथ करचे, जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, शिवसेना ओबीसी महासंघाचे उपप्रदेशाध्यक्ष पैलवान भीमराव भुसनर, त्याचबरोबर कार्यप्रमुख महादेव तुपसुंदर, तालुका उपप्रमुख सुनील साठे, तानाजी भोळे, कामगार सेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर देशमुख, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, जयवंत सपकाळ, त्याचबरोबर अनिल दडस, रावसाहेब कोकाटे, संजय साठे, शिवाजी नाईक नवरे, सोमनाथ वाघमारे, प्राध्यापक दिगंबर साठे, प्रफुल्ल गायकवाड, संजय दनाने, शिवराज पलंगे यांच्यासह तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन चार आमचा एक प्रवेश होता. आज राम लखन असतील, केंगार सर असतील, पारसे सर असतील, मेटकरी साहेब असतील, तर एक चांगलं दोन चार प्रवेश शिंदे साहेबाला मानणारा वर्ग हळूहळू आमच्या पक्षाकडं यायला लागलेला आहे. तर आम्ही त्यांना त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो. त्यांना असाच पक्षासाठी काम करत राहावं ही सगळ्यांसाठी एक शुभेच्छा देतो.
या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्राध्यापक संजयजी पारसे सर, त्याचबरोबर राम रुपनवर, त्यानंतर लखन राम रुपनवर राहणार फडतरी, त्याचबरोबर आबासाहेब मेटकरी रासपचे तालुका उपाध्यक्ष, त्यानंतर माजी सैनिक केंगार साहेब आणि राजाभाऊ देवकते यांनी आदरणीय सतीशजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. शिवसेनेच्या तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.